नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रताप पाटील. आज एका कांद्याच्या प्लॉटमध्ये आलो होतो आणि करप्याने इथं थोडंसं धुमाकूळ घातलेला आहे आणि त्या संदर्भात आपण आज अ, करप्यावर करप्यावरती करपा कसा येतो कांद्यामध्ये आणि त्याला कोणत्या कोणत्या गोष्टी जबाबदार आहेत याबद्दल आणि न्यूट्रिशन मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे आणि अ, त्याच्यावरती कोणकोणते स्प्रे घेतले पाहिजेत ह्याबद्दलचा एक छोटासा व्हिडिओ आपण बनवणार आहोत. आता इथं बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे तुम्हाला दिसत आहेत व्हाईट सिल्वरी पॅचेस जे दिसत आहेत तुम्हाला, हे आहेत आपला जो येलो थ्रिप्स आहे. येलो थ्रिप्सनं सगळं इथं सकिंग केलेलं आहे. सकिंग केलेलं आहे म्हणजे ह्याच्यामध्ये जे अन्नाचा रस आहे किंवा क्लोरोफिल जे डेव्हलप होतं आपलं अन्नरस, हे सगळं शोषून घेतलेलं आहे आणि हे जे हे पॅचेस हे तुम्हाला इथं दिसत आहेत. आता ह्याच्यामुळं काय होतं, येलो थ्रिप्समुळे येलो थ्रिप्स मोस्टली आता इथं येतो, ह्या बेचक्यामध्ये येतो, ह्या प्रत्येक बेचक्याच्या खाली येतो. आता मागच्या वेळेला मी प्लॉट व्हिजिटला आलो होतो ह्या शेतकऱ्याच्या प्लॉटवरती. नाव आहे अक्षय अक्षय दत्तात्रय देशमुख यांच्या प्लॉटवर मागच्या वेळेला आलो होतो तेव्हा थ्रिप्स भरपूर प्रमाणात तुमच्यामध्ये होता.
दत्तात्रय देशमुख.
ओके, आता थ्रिप्सचे एक दोन तीन स्प्रे झाले, त्यानंतर थ्रिप्स कंट्रोलमध्ये आलेला आहे. पण आता जो करपा आलेला आहे, ओके, तो कशा पद्धतीने आला? आता थ्रिप्समुळं काय होतं शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या इंजुरीज झालेल्या आहेत तुम्हाला, ओके, म्हणजे काय होतं, थ्रिप्स काय करतं, समोरच्या दोन पायानं स्क्रॅचिंग पडतं. स्क्रॅचिंग म्हणजे रबिंग करून हे म्हणजे मार्क तयार करतं, म्हणजे एक जखम तयार करते. ही जखम तुम्हाला दिसते आणि ही जखम केल्यानंतर आपल्या सॉईल सरफेसमध्ये ही जी माती आहे ह्याच्यामध्ये ते बुरशीचे स्पोर जे असतात, बुरशीचे स्पोर ज्याला कोनिडिया म्हणतो आपण, ओके, जसं की purple blotch आहे म्हणजे अल्टरनरिया पोरीमुळे जो येतो, ओके, हे जे स्पोर असतील किंवा कलेटोट्रिकम अँथ्रॅग्नोज ज्याला आपण म्हणतो किंवा ट्विस्टर डिसीज असं म्हणतो, हे जे स्पोर असतील हे तुमच्या सॉईल सरफेसमध्ये असतात किंवा प्लांट रेसिड्यूज म्हणजे मागच्या वर्षी कांद्याचा प्लॉट केला असेल इथं आणि त्याचं जे काय राहिलेलं जे वेस्टेज असतं त्याच्यावरती स्पोर असतात आणि हे काय करतात की हवेच्या माध्यमातून एकमेकामध्ये कॉन्टॅक्टमध्ये येतात आणि हे केलेल्या इंजुरीमध्ये इंजुरीतून आत म्हणजे ह्याच्यामध्ये एंट्री करतात, ह्या क्रॉपमध्ये ह्या पातीमध्ये एंट्री करतात आणि इथून पुढे मग तो purple blotch असेल, कलेटोट्रिकम तुमचा ट्विस्टर डिसीज असेल, हा वाढायला लागतो. आता थ्रिप्ससाठी पोषक वातावरण जर बघायला गेलं तर उष्ण आणि दमट वातावरण जे असतं, उष्ण आणि द दमट म्हणजे ऑक्टोबरमध्ये येणार हीट असेल किंवा आता जो आपला खरीपचा सीझन चालू झाला आहे पावसाळी, ह्याच्यामध्ये एक ड्रायस्पेल तयार होतो. ड्रायस्पेल म्हणजे पाऊस चालू असतानाच मधी एखादा पावसाचा मोठा खंड पडला दोन तीन दिवस आणि उष्ण टेम्परेचर वाढलं, वार्म वातावरण झालं की तुम्हाला काय होतं की ह्यामध्ये थ्रिप्सचा अटॅक मोठ्या प्रमाणात वाढतो आणि थ्रिप्सचा अटॅक वाढला की तुमचं हे जो purple blotch वगैरे आहेत, हा जो करपा आहे हा ह्यामध्ये जी एंट्री होऊन जाते आणि हा इथं वाढायला लागतो. आणि जर सिव्हिअर इन्फेस्टेशन असेल, फार मोठ्या प्रमाणात जर असेल तर करपा आला असेल तर काय होतं की पाती जी आहेत, हा ब्लेड दिसत आहेत तुम्हाला, ह्या ड्राय व्हायला चालू होतात, टिप टू डाऊनवर्ड. आता इथं बघू शकता ह्या पूर्ण आता वरच्या जे आहेत हे आता वाळायला लागलेले आहेत आणि हे जे कर्लिंग झालेलं आहे, कर्लिंग म्हणजे पाती आता ह्या इलॉंगेटेड सरळ नाही आहेत, हे ॲबनॉर्मल झालेले आहेत, सगळ्या वाकड्या तिकड्या झालेल्या आहेत.
आणि हा इथं सध्या फार मोठ्या प्रमाणात करप्याचा थोडा अटॅक झालेला आहे. सगळ्या प्रकारचे स्प्रे झालेले आहेत सुरुवातीपासून. म्हणजे आता ह्यामध्ये कॅब्रिटॉपचा स्प्रे घेतलेला आहे, त्यानंतर बायोस्टीनचा स्प्रे झालेला आहे, बायोस्टीनचा स्प्रे झालेला आहे, ॲमिस्टर टॉपचा स्प्रे झालेला आहे. ह्यामध्ये प्रत्येक मोलिक्यूल जर बघितलं, हे रिपीट केलेलं नाही आहे की प्र आता रिपीट का करायचं नाही आहे, जर एकच मोलिक्यूल जर तुम्ही कंटिन्यू रिपीट केला शेतकरी मित्रांनो तर ह्यामुळे काय होतं की त्या रोगाची डिसीज रेजिस्टन्स पॉवर डेव्हलप होते. तो रोग काय करतो की त्या औषधाला रिस्पॉन्स देत नाही. त्यामुळे इथे काळजी घ्यायची की एक औषध आपलं रिपीट करायचं नाही आहे. तुम्ही स्कोर कवचचा वापर करू शकता, नेटिव्हचा सुद्धा वापर ह्यामध्ये करू शकता. त्याचबरोबर जर आपल्याला थ्रिप्ससाठी काय वापरायचं असेल तर आपण इथं सोलोमन वापरलेला आहे, सोलोमन वापरलेला आहे, इमिडाक्लोप्रिड वापरलेला आहे, क्युराक्रॉन वापरलेला आहे, त्याचबरोबर पॉली म्हणजे पॉलिट्रिन आलिका वापरलेला आहे, त्यानंतर प्रोफेनोफॉस सायपरमिथ्रिनचा वापर केलेला आहे. या चार पाच प्रकारच्या सिंथेटिक पायराथ्रॉइड्स ग्रुपमधले सुद्धा आपण इथं थ्रिप्ससाठी वापरलेला आहे. थ्रिप्स तर आता कंट्रोलमध्ये आलेला आहे. आता ह्याचा न्यूट्रिशन मॅनेजमेंट हा फार मोठा भाग आहे यामध्ये की सुरुवातीला बेसळ करताना आपल्याला नायट्रोजन जो थोडाफार द्यायचा आहे तितकाच घ्यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही एकरी शंभर किलो दहा सव्वीस सव्वीस वापरू शकता, किंवा त्याला दुसरं अल्टरनेट ऑप्शन आहे बारा बत्तीस सोळा आहे, हे शंभर किलो एकरी वापरू शकता, किंवा चौदा पस्तीस चौदा असेल, चौदा अठ्ठावीस चौदा असेल, ह्यांचं प्रमाण तुम्हाला एकरी शंभर किलो घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये I C L company असेल किंवा इतर कंपन्याचं पॉलिसल्फेट येतं, तर हे पॉलिसल्फेट काय करतं की पुढचे किमान दोन ते तीन महिने स्लोली न्यूट्रिशन जे आहे अन्नद्रव्य आहेत हे कंटिन्युअली तुमच्या झाडाला किंवा तुमच्या कांद्याला देत राहतं. आणि ह्यामध्ये नायट्रोजन जास्त घ्यायचं नाही. नायट्रोजनचं प्रमाण जर वाढवलं किंवा नंतर कांद्याची लागवड केल्यानंतर जर तुम्ही नायट्रोजन वापरला, युरियाचा युरियाचा डोस तुम्ही ब्रॉडकास्टिंग आपल्याकडे फेकून देतात नंतर, त्याचं प्रमाण जर वाढवलं तर शंभर टक्के करपा तुमचा फार मोठ्या प्रमाणात येतो. आता वरून जरी तुम्ही नायट्रोजन नाही दिलं शेतकरी मित्रांनो तरी काय होतं, आता आभाळ झालेला आहे आणि ह्यामुळे काय होतं, हवेमधला जो नायट्रोजन आहे अठ्ठ्याहत्तर टक्के नायट्रिफिकेशनच्या माध्यमातून, म्हणजे हवेतला नायट्रोजन काय होतो नायट्रिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्या क्रॉपला भेटतो आणि तो डायजेस्ट जरी झाला नाही, म्हणजे त्याचं पचन जरी झालं नाही नायट्रोजनचं, तरी करपा फार मोठ्या प्रमाणात होतो. आता ह्याचं पचन करायला तुम्हाला काय करायचं आहे, ऑर्थोसिलिसिस ॲसिड फॉर्ममधलं जे सिलिकॉन येतं ह्याचा वापर तुम्ही करू शकता. प्रतिपंप तुम्हाला तीस ते चाळीस एम एल घ्यायचा आहे, किंवा जर ते भेटत नसेल तर तुम्ही पावडर फॉर्ममधलं सिलिकॉनसुद्धा वापरू शकता यासाठी. त्याचबरोबर खालून तुम्हाला काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो की मायक्रोन्युट्रिएंटचा वापर करायचा आहे. कोहिनूर ड्रिप मिक्स म्हणून येतं किंवा इतर कोणत्याही कंपनीचं घ्या तुम्ही, ओके, तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर, ज्यामध्ये झिंक आहे, फेरस आहे, कॉपर आहे, मोलिब्डेनम आहे, बोरॉन आहे आणि मॅग्नीज येतं. हे मायक्रोन्युट्रिएंट एकरी दोन किलो, कमीत कमी दोन किलो गेलं पाहिजे. आणि खालून खतं जर तुम्हाला द्यायचं असेल तर नायट्रोजन ज्याच्यामध्ये नाही आहे की जसं झिरो बावन्न चौतीस असेल, चा झिरो चाळीस चाळीस असेल, अशा खताचा वापर तुम्ही ड्रिप्सच्या थ्रू जरी केला तर अतिशय चांगलं राहतं कांदा पोसायला. आणि खालचा जो बल्ब आहे म्हणजे खा हा खालचा जो बल्ब आहे हा चांगल्या पद्धतीने तुमचा पोचतो. कधी कधी हे जर प्रमाण करप्याच वाढत गेलं तर इथंसुद्धा रॉटिंग होण्याची शक्यता म्हणजे खालीपर्यंत जातो आणि तुमची प्रोडक्टिव्हिटी जर कमी होते म्हणजे उत्पादन कमी होतं, क्रॉपची क्वालिटी कमी होते आणि ह्याचा परिणाम इथं फार एक दुर्दैवी असा परिणाम होऊ शकतो. हा जर व्हिडिओ शेतकरी मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.